श्री शिवाय नमस्तुभ्यम. भक्तांनो, आज मी तुम्हाला महादेव आणि माता पार्वतीची एक पौराणिक कथा सांगणार आहे, ज्याचे श्रवण केल्याने तुमच्या सर्वात मोठ्या दुःखाचा नाश होईल. या कथेचे वर्णन शिवपुराणामध्ये सर्व दुःख आणि दारिद्र्यतेचा नाश करणारी असे केले गेले आहे. भगवान शिवाची ही अत्यंत पवित्र कथा श्रवण करा. जो मनुष्य या कथेला पूर्ण मनपूर्वक शेवटपर्यंत ऐकतो त्याच्या घरामध्ये कधीच दरिद्रता येत नाही. रोगी व्यक्तीला आपल्या सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. या कथेच्या माध्यमातून आज आम्ही आपणाला हेही सांगणार आहोत की महादेवाच्या कथा श्रावण महिन्यामध्ये ऐकल्यास काय फळ मिळते. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐका. जर आपण भगवान महादेवाचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कथा आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. एका नगरामध्ये एक पंडित ब्राह्मण राहत असे. तो जन्मापासून फार गरीब होता. ब्राह्मण आपली पत्नी आणि आपल्या मुलासोबत राहत होता. त्याच्या मुलाचं नाव सोमनाथ. सकाळी लवकर उठून स्नान करून दररोज गावातल्या काही घरी जाऊन तो कथा ऐकवत असे. त्याची पत्नी भरपूर वर्षापासून महादेवांचे पूजा पाठ नित्यनेमाने करत असे. श्रावण महिन्याच्या सोमवारचा उपवास सुद्धा करत असे. तरीही गरिबी त्यांच्या घरातून जाण्याचं नाव घेत नव्हती. त्यामुळे त्या ब्राह्मणाची बायको ही महादेवांवर नाराज झाली आणि तिनं पूजा पाठ करणं बंद केलं. महादेवांची कथा ऐकून पूजा पाठ करून जे धन मिळत असे त्यातून त्या गरीब ब्राह्मणाचा निर्वाह होत होता. हा ब्राह्मण मनात विचार करून महादेवाची पूजा करत असे की एक दिवस माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, गरिबी दूर होईल. पण तो दिवस काही निघतच नव्हता. असे करत करत तो गरीब ब्राह्मण आता हळूहळू म्हातारा होऊ लागला. त्याच्या शरीरामधील शक्ती देखील कमी व्हायला लागली. म्हातारपणामुळे अनेक आजारांनी ग्रस्त असा तो ब्राह्मण वरचेवर आजारी होऊ लागला. आता त्याचे रोजचे जेवण सुद्धा त्याला मिळत नसे. एक दिवस त्याची पत्नी रागात येऊन आपल्या पतीला म्हणते की महादेवाची पूजा करून करून आपण म्हातारे झालो, तरीही महादेव आपल्यावर प्रसन्न झाले नाही. पण ब्राह्मणाचा देवावर पूर्ण विश्वास होता. काहीच दिवसांमध्ये त्याचा मुलगा सोमनाथ आपली दीक्षेची शिक्षा पूर्ण करून आपल्या घरी आला. तेव्हा त्याने आपल्या आई-वडिलांना दुःखामध्ये बघितलं. आजारपणामध्ये वडिलांना बघून त्याला दुःख झालं. त्याने आपल्या आई-वडिलांची सेवा करणं सुरू केलं आणि कुटुंबाचा सर्व भार आपल्या खांद्यावर घेतला. वडिलांच्या जागेवर आता सोमनाथ घरोघरी महादेवाच्या कथा जाऊन ऐकवायला लागला. येणाऱ्या दक्षिणेतून त्यांच्या कुटुंबाचं पालनपोषण होऊ लागलं. असे बरेच वर्ष निघून गेले. एक दिवस सोमनाथ गावातील महादेवाच्या मंदिरामध्ये कथा ऐकवत असतो. नगरातील राजा तेथे जात असताना त्याच्या कानावर सोमनाथाचे शब्द पडतात. सोमनाथ म्हणतो, जो व्यक्ती महादेवाची ही पावन कथा मनपूर्वक ऐकतो देव त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. राजाला ही गोष्ट फार आवडते. त्या ब्राह्मण पुत्राजवळ जाऊन राजा म्हणतो की मला तू सांगितलेली कथा खूप आवडली. तू दररोज राजभवनात येऊन राजकुमारीला महादेवाची कथा ऐकवावी आणि इतरांना कथा ऐकवणं बंद करावं. अशा प्रकारे त्याने सोमनाथाला राजभवनामध्ये कथा ऐकवण्यासाठी नियुक्त केलं. या बदल्यात त्याला धन मिळू लागलं आणि त्याचं परिवाराचं पालन पोषण होऊ लागलं. आता ती गरीब ब्राह्मणी अजूनही दुःखी आणि चिंतेत होती. आपल्या पतीला म्हणाली, तुमच्या महादेवाने आपले डोळे बंद केले आहेत का? आपल्याप्रमाणेच आपल्या पुत्राला सुद्धा जीवनभर गरिबीतच राहावं लागेल. आणि ती रडू लागली. आयुष्यभर तुम्ही जे केलं तेच माझा मुलगा देखील करतो आहे. इकडे कैलास पर्वतावर महादेव आणि माता पार्वती ह्या सगळ्या गोष्टी ऐकून चिंतित होतात. माता पार्वतींचं हृदय कळवळतं. तेव्हा महादेव देवी पार्वतीला म्हणतात, प्रिये, काय झालं? माता पार्वती आपल्या उदासीचे कारण महादेवांना सांगतात. तेव्हा देवाधिदेव महादेव म्हणतात, आता ह्या ब्राह्मणाचा भाग्योदय करण्याची वेळ आली आहे. असे म्हणून भगवान महादेव आणि माता पार्वती पृथ्वी लोकावर येऊन शिवलीला करण्याचं ठरवतात. पृथ्वीवर येऊन महादेव आणि पार्वती एका साधूचे रूप धारण करून त्या गरीब ब्राह्मणाच्या घरापुढे जातात आणि जोरात अलख निरंजन असा आवाज करतात. त्याचा आवाज ऐकून घरातील ब्राह्मण बाहेर येतो आणि त्यांना प्रणाम करून विचारतो की काय हवं आहे. तेव्हा साधुरूपी महादेव म्हणतात की आजपासून आमच्यासाठी दोन्ही वेळचे जेवण तुम्ही बनवावं, मी तुझ्याच घरी जेवणार आहे. हे ऐकून गरीब चिंतित होतो, पण कसे बसे उत्तर देऊन त्यांना बसायला सांगतो. ब्राह्मणी त्यांना पाणी देते. महादेव आपल्या हातातून एक पात्र बाहेर काढतात आणि म्हणतात की आपल्या पत्नीला ह्या पात्रामध्ये स्वयंपाक करण्यास सांग. सांगितल्याप्रमाणे ब्राह्मण आपल्या पत्नीला त्या पात्रात स्वयंपाक करायला सांगतो. तर दोघांचेही डोळे भरून येतात, कारण त्या पात्रामध्ये असलेले जे जेवण संपतच नसे. ते गरीब दाम्पत्य हा चमत्कार पाहतच बसतात. एक वेळेस जेवण केलं तरीही ते दोन वेळी पुरत असे. हे बघून ब्राह्मण ब्राह्मणीला आश्चर्याचा धक्का लागला आणि असेच महादेव आणि माता पार्वती त्यांच्याकडे जेवण करू लागले. दुसऱ्या दिवशी जेव्हा सोमनाथ राजकुमारीला कथा ऐकवण्यासाठी जात होता तेव्हा अचानक साधू रूप धारण केलेले भगवान महादेव सोमनाथाला विचारतात की बाळा, तू कुठे जात आहेस? तेव्हा सोमनाथ त्यांना सांगतो की महाराज, मी राजवाड्यावर राजकुमारीला महादेवांची कथा ऐकवण्यासाठी जात असतो. तेव्हा महादेव सोमनाथाला म्हणतात की आज कथा श्रवण केल्यानंतर तू राजकुमारीला विचार की कोणती मनोकामना पूर्ण होण्यासाठी तू देवांची कथा ऐकत असते. त्या दिवशी सोमनाथाने नेहमीप्रमाणे राजकुमारीला कथा सांगितली आणि निघताना त्यांनी विचारलं. तेव्हा राजकुमारी त्याला सांगते, मला असा वर हवा आहे ज्याची चर्चा पूर्ण नगरामध्ये असेल, ज्याने आपल्या मस्तकावर चंद्र आणि सूर्य धारण केलेले असेल, ज्याचं भाग्य इतकं चांगलं असेल की त्याच्या घरी कुठल्याही गोष्टीची कमी नसेल. राजकुमारीचं हे बोलणं ऐकून सोमनाथ आपल्या घरी परत येतो आणि झालेला सर्व प्रकार महादेवांना सांगतो. तेव्हा महादेव म्हणतात की ठीक आहे बाळा, उद्या जेव्हा तू राजकुमारीला कथा श्रवण करण्यासाठी जाशील तेव्हा त्यांना पुन्हा हाच प्रश्न विचारायचा आणि जर राजकुमारीने परत तेच उत्तर दिलं तेव्हा तू तिला सांगायचंस की तुला जसा वर हवा आहे तो वर फक्त मीच आहे. हे ऐकून सोमनाथ साधुरूपी महादेवांना म्हणतो, हे साधू, मी गरीब ब्राह्मण आणि ती राजपुत्री, आमचा विवाह कसा होऊ शकतो? माझं घर तर तिने दिलेल्या दक्षिणेवर चालतं. जर राजाला समजलं की मी राजकुमारीशी विवाह करू इच्छितो तर तो माझ्यासोबत माझ्या पूर्ण कुटुंबाला मृत्यूदंड देईल. त्यामुळे मला माफ करा, मी असं बोलू शकत नाही. तेव्हा साधुरूपी भगवान भोलेनाथ सोमनाथाला म्हणतात, ठीक आहे, तू जर असं केलं नाहीस तर मग मी तुझ्या पूर्ण कुटुंबाला आत्ताच भस्म करतो. तेव्हा घाबरलेला तो सोमनाथ देवाला हो म्हणतो, कारण साधूंनी दिलेलं पात्र घरातील अन्न कमी पडू देत नाही हे त्याला माहिती होतं आणि साधूच्या शक्तीची कल्पना देखील होती. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा राजकुमारी आपल्याला कसा वर हवा आहे ते पुन्हा सांगते, तेव्हा सोमनाथ राजकुमारीला म्हणतो की तुम्हाला जसा वर हवा आहे तो मीच आहे. बस एवढं बोलून लवकरात लवकर राजभवनातून पळतच तो बाहेर निघतो. मात्र ही गोष्ट ऐकून राजकुमारी भयंकर क्रोधित होते आणि ही पूर्ण गोष्ट राजाला सांगते. तेव्हा राजा सोमनाथावर क्रोधित होतो आणि आपल्या मंत्र्यांना सांगतो की त्या ब्राह्मणाला यासाठी शिक्षा नक्की मिळेल. तेव्हा मंत्री राजाला म्हणतो की राजन, आपण जर दिलेल्या अपराधासाठी त्या ब्राह्मण कुटुंबाला फाशी दिली तर ब्राह्मण हत्येचा घोर पाप तुम्हाला लागेल. त्यापेक्षा काहीतरी दुसरा दंड आपण त्या ब्राह्मण पुत्राला करावा. तेव्हा खूप वेळ विचार करून राजा आपल्या काही सैनिकांना बोलवतो आणि सांगतो की त्या ब्राह्मणाच्या घरी जा आणि सांगा की महाराज आपल्या राजकुमारीचा विवाह आपल्या पुत्राशी करण्यासाठी तयार आहेत.
पण काही अटी आहेत, जर तुम्ही त्या पूर्ण केल्या नाहीत तर तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला मृत्यूदंड होणार. आता राजाने सांगितलेल्या अटी ऐकून सैनिक इकडे गरीब ब्राह्मण पुत्राच्या घरी जातात. जोरजोरात ब्राह्मण पुत्राचा दरवाजा वाजवतात. इकडे घाबरलेला तो ब्राह्मण पुत्र दरवाजा उघडतो. सैनिक सांगतात की राजकुमारी आपल्याशी विवाह करण्यास तयार आहे, मात्र राजकुमारीच्या तीन अटी आपल्याला मान्य कराव्या लागतील. अट पहिली, महाराज लग्नासाठी आलेल्या लोकांसाठी खूप मोठे घर बनवतील, त्यातील एकही घर रिकामं राहायला नको, इतके लोक लग्नाला आले पाहिजे. अट दुसरी, वरातीमध्ये जेही लोक येतील अतिथींच्या सत्कारामध्ये बनवलेलं भोजन हे उरायला नको. अट तिसरी, की अशी वरात निघाली पाहिजे की ज्याची प्रशंसा नगरातील सर्व लोकांनी केली पाहिजे. जर यापैकी एकही अट मोडली तर वरातीतील सर्व लोकांसोबत ब्राह्मण कुटुंबाला मृत्यूदंड देण्यात येईल. हे ऐकून ब्राह्मण पिता आणि पुत्रांचे हात कापायला लागतात. तेव्हा साधुरूपी महादेव म्हणतात की तुम्ही घाबरू नका आणि आपलं उत्तर हो आहे असं सांगून सैनिकांना पाठवून द्या आणि विवाहाची तयारी सुरू करा असं महाराजांना सांगा. इकडे झालेल्या प्रकारे सर्व जेव्हा सैनिक राजाला सांगतात तेव्हा राजाला सकारात्मक उत्तर ऐकून आश्चर्य वाटतं आणि तो मनातल्या मनात विचार करायला लागतो की शेवटी या ब्राह्मणाकडे इतक्या दुर्लभ अटी टाकूनही हा माझ्या मुलीशी विवाह करण्यासाठी कसा तयार झाला. दोन दिवसांनीच विवाह मुहूर्त होता, म्हणून राजाने राज्यातील भरपूर घरांना वरातीतील येणाऱ्या लोकांसाठी सजवून घेतलं. नगरामध्ये तंबू देखील टाकून घेतले. इकडे सोमनाथ नगरातील काही व्यक्तींना आपल्या वरातीमध्ये येण्यासाठी विचारत असे. तो व्यक्ती मनात मृत्यूदंड आठवून नाही म्हणत असे. ज्या प्रकारे सोमनाथ सोबत वरातीत जाण्यासाठी एकही व्यक्ती तयार नव्हता. असे करत विवाहाचा दिवस उजाडला. तेव्हा सोमनाथ खूप जास्त चिंतेत होता. तेव्हा भगवान भोलेनाथ सोमनाथाला चिंतेत बघून म्हणतात की बाळा, आज तुझा विवाह आहे आणि अशी कोणती गोष्ट आहे की ज्याने तू इतका चिंतेत दिसतो आहे? तेव्हा सोमनाथ म्हणतो, मुनिवर, जर माझं नशीबच खराब आहे तर माझ्या नशिबात जे लिहिलं आहे ते तर होणारच. असं म्हणून तो नाईलाजाने तयार होऊन राजमहालाच्या दिशेने एकटाच चालायला लागतो. तेव्हा महादेव हे सोमनाथाच्या वरातीमध्ये चालण्यासाठी सर्व देव, देवता, गंधर्व यांना आज्ञा देऊन मनुष्य रूपामध्ये पृथ्वी लोकावर बोलवतात आणि सोमनाथाच्या वरातीत प्रवेश करून घेतात. सोमनाथ आता ला आता कळतच नव्हतं की काय सुरू आहे. इतके सारे लोक आपल्या मागे कसे आले. नाचत नाचत सोमनाथाची ही वरात राजाच्या द्वाराजवळ आली तेव्हा सर्व तंबू, सर्व घरं हे वरातीतील लोकांनी भरून गेली. तरीही किती लोक बाहेरच उभे होते. ही सूचना राजाकडे गेली की वरातीतील इतके लोक आले की राजामध्ये जागा उरली नाही. तेव्हा राजा हे ऐकतो तेव्हा त्याचा स्वतःच्या कानांवर विश्वास होत नाही. जेव्हा राजा स्वतः बघायला येतो तेव्हा महादेव पुढे येऊन शुक्र आणि शनिदेव हे बालक रूपामध्ये समोर ब-, बघतात आणि त्यांना इशारा करतात. तेव्हा बालक रूपी शुक्र आणि शनिदेव भूक लागली म्हणून रडायला लागतात. तेव्हा राजा त्या दोन बालकांचा विलाप बघतो आणि भगवान भोलेनाथांजवळ येऊन विचारतो की हे मुनिवर, ही बालक इतका विलाप का करत आहेत? तेव्हा महादेव उत्तर देतात की त्यांना भूक लागली असावी कदाचित. त्यामुळे राजा सैनिकांना सांगून भोजन स्थळावर त्या दोन बालकांना घेऊन यायला सांगतो. थोड्या वेळामध्ये राजापर्यंत खबर येते की या दोन बालकांनी पूर्ण भोजन संपवून टाकलं आणि तरीही दोन बालके जोरजोरात रडून भुकेसाठी विलाप करत आहे. सैनिकांची ही गोष्ट ऐकून राजा विचलित होतो, कारण आता राज्यात राजाचा अहंकार हा पूर्णपणे चूरचूर झाला होता. तेव्हा राजा साधुरूपी महादेवांच्या चरणामध्ये आपले दोन्ही हात जोडून बसतो आणि त्यांना सांगतो की हे महाराज, आता माझी लाज आपल्या हातामध्ये आहे. तेव्हा महादेव म्हणतात की राजन, विवाहाची तयारी करावी. आता सोमनाथाला तयार होण्यासाठी सुंदर कपडे दिले जातात. पूर्ण राजनगरी सजवले जाते. सोमनाथासाठी एक सुंदर रथ सजवला जातो. वरती हातामध्ये सुवर्ण मुद्रा घेऊन एकमेकांवरती फेकत असतात. हे सर्व दृश्य बघून नगरातील लोक म्हणतात की हा गरीब ब्राह्मणाच्या भाग्य तर बघा की त्याच्या मस्तकावरती चंद्र आणि सूर्य सजवले आहेत. चारही बाजूंनी धनलक्ष्मी त्याच्यावरती वर्षाव करत आहे. इतकी सुंदर वरात तर कधी या जीवनामध्ये बघितली नव्हती. हे सर्व ऐकून माता पार्वती महादेवांना म्हणतात की प्रभू, ज्यांच्यावर आपले कृपादृष्टी पडते त्यांच्यासाठी धन्य धान्य आणि भंडाराची सर्व द्वारे उघडली जातात. तेव्हा महादेव म्हणतात की हे देवी, जो व्यक्ती पूर्ण भक्तिपूर्वक माझी पूजा करतो त्याला त्याचे पूजेचे फळ हे अवश्य मिळणार. मनुष्य जोपर्यंत त्याचे पापकर्म नष्ट होत नाही तोपर्यंत दुःख सहन करावा लागतं. ज्यावेळी त्याचा पाप आणि पुण्याचा हिशोब हा बरोबर होतो त्यानंतर त्याच्या कर्माचा उदय होतो आणि भाग्याचे सर्व दरवाजे उघडतात. त्यानंतर सोमनाथाचा आणि राजकुमारीचा विवाह होतो. विधिपूर्वक राजकुमारी सोमनाथाच्या घरी प्रवेश करते आणि सोमनाथाच्या आयुष्यात आनंदी आनंद येतो. जेही भक्त श्रावण महिन्यामध्ये दररोज महादेवांची कथा ऐकतात किंवा श्रवण करतात, वाचन करतात, त्यांना राजकुमारीप्रमाणे इच्छित वराची प्राप्ती होते.
आणि आपल्या इच्छांची पूर्तता होते. त्यासाठी श्रावण महिन्यामध्ये महादेव आणि माता पार्वती यांच्या कथेचे अवश्य श्रवण करा. त्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, दारिद्र्य नष्ट होईल. मित्रांनो, आपल्याला महादेव आणि माता पार्वतींची कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण सर्व भक्तांनी जर Bhandar Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर अशाच ज्ञानवर्धक गोष्टींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु.